नमस्कार जय महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माणचे अध्यक्ष प्रकाश पाटील आज मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की आमच्या दिव्यातल्या सर्व नागरिकांच्या मनात असलेला हा जो दिवा चौक आहे या चौकाला नाव कोणाचं द्यायचं याच्यावर खूप जणांचे ध्येयवाद आणि याच्यापासून खूप जणांचे राजकारण देखील झालं काही जणांनी या चौकामधल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पैसे गावून लोकांना मोफत छत्र्या मोफत वया वाटण्याचा देखील त्यांचा प्रयत्न चालू आहे पण आज आम्ही महाराष्ट्र सेनेतर्फे आज छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आज या चौकामध्ये लावून येणाऱ्या दहा ऑगस्टला या चौकाचं नामकरण करणार आहे त्यासाठी आम्ही दिव्यातील सर्व छत्रपती शिवाजी महाराज उत्सव मंडळ त्यानंतर गणपती उत्सव मंडळ त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ आणि छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव मंडळ या सर्व मंडळांना आम्ही भेटून तसेच संत रोहिदास मित्रमंडळ मारे काही आहेत सर्वांना आम्ही भेटून या चौकाचे नामकरण करण्यासाठी येत्या दहा ऑगस्टची त्यांना निमंत्रण पत्रिका तर देणारच आहे पण मी आज तुमच्या प्रसारमाध्यमातून जिल्ह्यातील सर्व नागरिकांना सांगेन येत्या दहा ऑगस्टला दुपारी बारा वाजता या चौकामध्ये तुम्ही सर्वांनी सामील व्हा या चौकाला आपल्याला नामकरण द्यायचं आहे कारण आपला अस्तित्व असलेला हा चौक या चौकामध्ये आपलं कुठली पाहुणा आला तरी आपल्याला सांगावं लागतं शॉपच्या समोर आहे तर आता याच्या आधी समोर आहे न सांगता इथे या चौकाचं जो महाराजांचं नाव देण्यात येईल त्यात आपण ऍड्रेस नाही सांगायचं की आम्ही महाराजांच्या या चौकामध्ये उभे आहोत इथे तुम्ही सर्वांनी या आणि आता मी जाहीरपणे सर्वांना आमंत्रण करतो की येत्या दहा ऑगस्टला सर्वांनी इथे आहे बारा वाजता या चौकामध्ये महाराजांच्या नावाचा एक फळक लावण्यात येईल राहिलेल्या ये महाराजांचा जे स्मारक आहे त्याचे पैसे तुम्ही कुठे गायब केल्यात ते आम्ही त्या शोधूनच काढू आणि मी माझे जेवढे देखील आहेत मी आमंत्रण करतो की तुम्ही त्या दहा ऑगस्टला बारा वाजता या चौकामध्ये यायचं आहे आपण सर्व दिवेकर या चौकाचं नामकरण करू ही सर्व दिवेकरांची इच्छा आहे आणि माझी इच्छा आहे पण दादा नेमका जो करोडोची निधी होती ती निधी पास झालेली आहे पण आता तरी देखील सुद्धा या कामाची सुरुवात का होत नाही ही निधी माननीय उपमुख्यमंत्री दोन हजार तेवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी घोषणा केली होती का या चौकामध्ये अश्वरूप पुतळा बनवणार पण तो अश्वरूप पुतळ्याच्या जागी आणि जे चिमणी पाखरा अनुभव आहेत त्या पुतळ्याचे पैसे गेले कुठे या प्रश्नाचा उत्तर आज हा झेंडा आम्ही भगवा जो झेंडा घेतलेला आहे तो नुसताच भगवा झेंडा नसून या चौका पासून याच्या पुढे दिव्यावर होणारे प्रत्येक अन्याय या संघर्ष म्हणून हा झेंडा इथे लावणार आहे या झेंड्यालाच आम्ही वंदन करून या चौकाला वंदन करून याच्या पुढे दिव्यामध्ये जेवढे आंदोलन होते तिथूनच होणार